या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. अर्थात जी देवी सर्व प्राणीमात्रामध्ये मातृरूपाने वास करते, त्या जगन्माते अंबिकेला माझा वारंवार नमस्कार असो. अंबे मात की जय. मित्रांनो, आज आपण श्रीमद देवी भागवत पुराणातील दुसऱ्या अध्यायाची अद्भुत कथा ऐकणार आहोत. ही कथा श्रवण केल्याने निश्चितच तुमच्या मुलाबाळांच्या जीवनात कधीही दुःख आणि संकट येणार नाहीत. त्यांचे आयुष्य नेहमी सुखरूप, सुरक्षित आणि यशस्वी होईल असा देवीचा वरदहस्त या कथेमध्ये स्पष्ट केला आहे. हीच ती कथा ज्यावेळी श्रीकृष्णावर चोरीचा आळ आला आणि ते 27 दिवस घरी परत आले नाही, त्यावेळी वासुदेवांनी अंबिकेची पूजा केली आणि त्या पूजेच्या सामर्थ्याने श्रीकृष्ण सुखरूप घरी परतले. मित्रांनो, श्रीमद् देवी भागवत पुराणातील अध्याय दुसरा ही कथा केवळ श्रवण करण्यासारखी नाही, तर ती आपल्या जीवनातील संकटे दूर करून देवीकडे प्रार्थना करण्याचा एक सोपा मार्ग आहे. प्रिय श्रोतेजनो, श्री स्कंद म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मानसखंड पुराणातील श्रीमद देवी भागवताचा हा पहिला अध्याय आहे. हा अध्याय शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. चला तर हा अध्याय आपण सुरू करूया. श्रीमद देवी भागवताचा महिमा संदर्भात शामंतक मणीची ही कथा आहे. तर कथा अशाप्रमाणे आहे. ऋषीमुनी म्हणाले, सर्वात भाग्यवान वासुदेवांना त्यांचा मुलगा कसा मिळाला आणि कृष्ण वनात भटकत असताना प्रेसेनाला कसा सापडला? हे सुमते, हे सुतजी, वासुदेवांनी श्रीमद देवी भागवत पुराण कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या मार्गाने ऐकले? कृपया आम्हाला ही कथा सांगा. सूत म्हणाले, भोजांचा वंशज सत्रजित द्वारकेत आनंदाने राहत होता. तो नेहमीच सूर्याची उपासना करत असे. तो सूर्याचा एक महान भक्त आणि सूर्याचा मित्र होता. काही काळानंतर सूर्यदेव त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याला त्याचे जग दाखवले. सत्रजिताच्या भक्तीने आणि प्रेमाने प्रसन्न झालेल्या परमपुरुषाने त्याला स्यमंतक रत्न दिले आणि सत्रजित तो रत्न गळ्यात घालून द्वारकेला परतला. त्याला पाहून रत्नाच्या तेजाने गोंधळलेले नागरिक सत्रजिताला सूर्य समजले आणि सुधर्म नावाच्या त्यांच्या सभेत बसलेल्या श्रीकृष्णाकडे गेले आणि त्यांना म्हणाले, हे विश्वाच्या स्वामी, सूर्यदेव स्वतः तुमच्याकडे येत आहेत. तुम्हाला भेटण्याची इच्छा बाळगून. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण हसले आणि सभेत म्हणाले, हे बाल स्वभावाच्या नागरिक आहो, सूर्यदेव नाहीत तर सूर्यानेच दिलेल्या स्यमंतक रत्नाचे चमकणारा सत्राजित येथे येत आहे.
त्यानंतर सत्रजिताने ब्राह्मणांना बोलावून स्वस्ती पठण केली आणि त्याची योग्य पूजा केल्यानंतर त्याने ते रत्न आपल्या घरात स्थापित केले. ते रत्न जिथे जिथे असायचे तेथे तेथे कोणत्याही साथीचे, दुष्काळाचे किंवा आपत्तीचे, भूकंप इत्यादी नैसर्गिक आपत्तीचे भय नव्हते आणि ते दररोज 8 वजनाचे सोने देत असे. मग एके दिवशी सत्रजिताचा भाऊ प्रसेन गळ्यात रत्न घालून सिंधू प्रदेशातून शिकारीसाठी जंगलात घोड्यावर स्वार झाला. एका सिंहाने त्याला पाहिले आणि प्रेसेनेला त्याच्या घोड्यासह मारले आणि रत्न स्वतःसाठी घेतले. नंतर पराक्रमी अस्वल राजा जांबवंताने त्याच्या गुहेच्या प्रवेशद्वारावर सिंहाला रत्न घातलेले पाहिले आणि त्याला मारले आणि स्वतः रत्न घेतले. अस्वलांच्या पराक्रमी राजाने तो रत्न आपल्या मुलाला खेळायला दिला आणि तो चमकणारा रत्न मिळाल्यावर तो मुलगाही त्याच्याशी खेळू लागला. काही वेळानंतरही प्रसेन परत आला नाही तेव्हा सत्रजित खूप दुःखी झाला आणि त्याला आश्चर्य वाटू लागले की रत्न घेण्याच्या इच्छेने प्रेसेनेला कोणी मारले असेल. दरम्यान द्वारकापूरच्या नगरामध्ये झालेल्या संभाषणातून अशी आख्यायिका पसरली की रत्नाच्या लोभाने प्रेरित होऊन भगवान श्रीकृष्णाने प्रेसेनेला मारले होते. जेव्हा भगवान श्रीकृष्णांनाही स्वतःबद्दलच्या अपमानाची बातमी ऐकू आली तेव्हा ते स्वतःवरचा कलंक पुसून टाकण्यासाठी प्रेसेनाच्या शोधात नागरिकासह निघाले. जेव्हा भगवान श्रीकृष्ण जंगलात पोहोचले तेव्हा त्यांनी प्रेसिनेला सिंहाने मारलेले पाहिले. नंतर पडलेल्या रक्ताच्या थेंबांनी चिन्हांकित केलेल्या मार्गाने ते सिंहाच्या शोधात काही अंतरावर गेले. यानंतर एका गुहेच्या प्रवेशद्वारावर एक मृत सिंह पाहून भगवान श्रीकृष्णाने नागरिकांना करुणामय शब्दात सांगितले, मी रत्न चोरणाऱ्या व्यक्तीला शोधण्यासाठी या गुहेत प्रवेश करत आहे. मी परत येईपर्यंत तुम्ही सर्वजण येथेच राहा. त्या द्वारकेतील रहिवाशांनी ठीक आहे असे म्हटले आणि तेथेच राहिले आणि श्रीकृष्ण जांबवंताचे घर असलेल्या गुहेत प्रवेश केला. त्यानंतर जेव्हा भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांनी अस्वलांच्या राजाच्या मुलाला रत्न घातलेले पाहिले आणि ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची दाई भीतीने ओरडू लागली. मग धात्रीचा आवाज ऐकून जांबवंत ताबडतोब तेथे गेला आणि श्रीकृष्णाशी लढू लागला. तो त्याच्या गुरुकडे परतला, तेथे आला आणि दिवस रात्र सतत श्रीकृष्णाशी अशा प्रकारे दोघांमध्ये 27 दिवस भयंकर युद्ध सुरू राहिले. दरम्यान द्वारकेतील रहिवासी 12 दिवस गुहेच्या प्रवेशद्वारावर श्रीकृष्णाच्या आगमनाची वाट पाहत राहिले.
त्यानंतर ते घाबरून आपापल्या घरी पळून गेले आणि तेथे पोहोचल्यावर त्यांनी संपूर्ण घटना लोकांना सांगितली. हे ऐकून द्वारकेतील सर्व नागरिकांनी तीव्र दुःख व्यक्त केले आणि सत्रजितिकाचा निषेध केला. आपल्या पुत्राची बातमी ऐकून महान वासुदेव त्यांच्या कुटुंबासह प्रचंड दुःखाने बेशुद्ध पडले आणि त्यांचे कल्याण कसे सुनिश्चित करता येईल याचा वारंवार विचार करत होते. त्यावेळी ब्रह्मलोकातून नारद ऋषी तेथे आले. वासुदेव उठले, त्यांना नमस्कार केला आणि विहित विधीनुसार त्यांची पूजा केली. देवांचे ऋषी ज्ञानी यदुश्रेष्ठ वासुदेव यांच्या कल्याणाची विचारपूस केल्यानंतर नारदांनी त्यांना म्हटले, तुम्ही का काळजीत आहात ते मला सांगा. तेव्हा वासुदेव म्हणाले, माझा प्रिय पुत्र भगवान श्रीकृष्ण प्रसेनेचा शोध घेण्यासाठी द्वारकेतील नागरिकासह जंगलात गेला होता. त्यांना तो मृत अवस्थेत आढळला. नंतर प्रेसिनेला मारणारा एक सिंह एका गुहेच्या प्रवेशद्वारावर मृत अवस्थेत पडलेला पाहून भगवान श्रीकृष्ण प्रवेशद्वारावर नागरिकांना थांबवून स्वतः गुहेत गेले. बरेच दिवस उलटून गेले, पण माझा मुलगा परत आला नाही, ज्यामुळे मला काळजी वाटत आहे. म्हणून हे ऋषी, माझ्या प्रिय पुत्राला शोधण्याचा मार्ग सांगा. नारद म्हणाले, हे यदुमध्ये श्रेष्ठ, माता अंबिकेची पूजा करा आणि तुमच्या पुत्राच्या संरक्षणासाठी तिची विनंती करा. तिची पूजा केल्याने लवकरच तुम्हाला समृद्धी मिळेल. वासुदेव म्हणाले, हे प्रभू, ती देवी कोण आहे? त्या माहेश्वरीमध्ये कोणत्या प्रकारची शक्ती आहे आणि तिची पूजा कशी केली जाते? हे देवतांचे ऋषी, कृपया मला सांगा. नारद म्हणाले, हे महान वासुदेव, देवीच्या अतुलनीय महिमाबद्दल सविस्तरपणे कोण वर्णन करू शकेल? म्हणून मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, कृपया ऐका. जी शाश्वत, खरी आनंद आणि दिव्य देवी आहे आणि जिच्या उपासनेने हे जग व्यापले आहे, जिच्या उपासनेने ब्रह्मा ही गतिमान आणि अचल सृष्टी निर्माण करतो, जिच्या स्तुतीने भगवान विष्णू मधुकैटभाच्या भीतीपासून मुक्त झाले आणि ज्याच्या कृपेने ते जगाचे पालनपोषण करतात, ती जगाचा नाश करते आणि जगाच्या बंधनाचे कारण आहे. ती मुक्तीची दाता आहे, ती परमज्ञानी आहे आणि ती सर्व देवतांची देवी आहे. म्हणून तुम्ही नवरात्रात विधीनुसार जगदंबेची पूजा करावी आणि हे श्रीमद् देवी भागवत पुराण 9 दिवसात ऐकावे, जे ऐकून तुम्हाला लवकरच तुमचा पुत्र प्राप्त होईल. जे लोक हे पुराण पठण करतात आणि ऐकतात त्यांच्यापासून आनंद आणि मुक्ती कधीही दूर नसते. जेव्हा नारदांनी हे सांगितले तेव्हा वासुदेवांनी नारदांना प्रणाम केला, जे श्रेष्ठ ऋषी आहेत, आणि त्यांच्याशी अत्यंत प्रेमाने बोलले. वासुदेवजी म्हणाले, हे देवा, तुझ्या या विधानाने मला माझ्या देवी महात्म्याशी संबंधित कथेची आठवण झाली आहे. मी त्याला सांगतोय, तू ऐक. पूर्वी माझ्या आणि देवकीच्या लग्नाच्या वेळी एक आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीद्वारे वासुदेव आणि देवकीचा आठवा पुत्र तुला म्हणजेच कंसाला मारेल, तो तुझा काळ बनून येणार आहे, अशी आकाशवाणी झाली. तेव्हा कंसाने मला आणि त्याच्या बहिणीला म्हणजेच माझ्या पत्नीला आम्हाला दोघाला तुरुंगात टाकले आणि आम्ही त्या तुरुंगात जगू लागलो. माझ्या आणि देवकीच्या पोटी जे 6 अपत्य आले, कंसाने त्याला एक एक करून मारून टाकले. अशा प्रकारे 6 अपत्य कंसाने मारले. तेव्हा माझी पत्नी देवकी ही फार उदास झाली, फार दुःखी झाली आणि रात्रंदिवस ती खेद करत होती. मग मी गर्गमुनींना बोलावून नमस्कार केला व त्यांची पूजा केली व पुत्रप्राप्तीची कामना केली. मी त्याला देवकीच्या दुःखाबद्दल सांगितले आणि म्हणालो, हे भगवान, हे दयेच्या महासागर, हे ऋषी, तुम्ही यदुवंशाचे गुरु आहात, म्हणून मला दीर्घायुषी पुत्रप्राप्तीचा मार्ग सांगा. यानंतर प्रसन्न होऊन दयाळू गर्गजी माझ्याशी बोलू लागले. गर्गजी म्हणाले, हे महान वासुदेव, आता ते उत्तम वाद्य ऐका. दुर्गा देवीची उपासना करा, जी आपल्या भक्तांच्या सर्व संकटाचा नाश करते. यामुळे तुम्हाला लवकरच आराम मिळेल, कारण त्याची पूजा केल्याने सर्व लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात. दुर्गेची उपासना करणाऱ्या लोकांसाठी जगात दुर्मिळ असे काहीही नाही. गर्गमुनी हे सांगितल्यावर मी आनंदी झालो आणि माझ्या पत्नीसह महान ऋषी गर्गा यांना नमस्कार केल्यावर मी हात जोडून त्यांना सांगितले. वासुदेव म्हणाले, हे परमेश्वरा, हे करुणेच्या महासागरा, हे गुरु, जर तुला माझ्याबद्दल स्नेह असेल तर माझ्या कल्याणासाठी तू ती देवी चंडिका आहेस, म्हणून मी तिची पूजा करतो. मी कोणाच्या तरी घरात बंदिस्त असल्यामुळे मी काहीही करण्यास सक्षम नाही, म्हणून हे महामाते, आता तूच मला या दुःखाच्या महासागरातून वाचव. मी असे म्हणताच तो ज्ञानी आनंदी झाला आणि म्हणाला, हे वासुदेव, तुझ्या प्रेमामुळे मी तुझे भले करीन. मी त्यांना प्रेमाने प्रार्थना केल्यावर गर्गा ऋषी दुर्गा देवीची उपासना करण्याच्या इच्छेने ब्राह्मणासोबत विंध्य पर्वतावर गेले. तेथे गर्गा ऋषी वेदमंत्राचा जप आणि पठण करण्यात मग्न होऊन विश्वाची माता आणि आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारी देवीची पूजा करू लागले. नाम जप व पूजाविधी पूर्ण झाल्यावर आकाशातून वाणी आली, हे मुने, मी प्रसन्न आहे, म्हणून तुमचे कार्य सिद्धीत जाईल. परमपुरुष भगवान विष्णू वासुदेवाची पत्नी देवकीच्या गर्भातून त्याचे दिव्य रूप धारण करतील. कंसाच्या भीतीमुळे वासुदेवजी लवकरच त्या मुलाला गोकुळातील नंदाच्या घरी घेऊन जातील आणि तेथून ते यशोदेच्या मुलीला आणून राजा कंसाच्या स्वाधीन करतील.
मग कंस त्या मुलीला मारण्यासाठी पृथ्वीवर फेकून देईल. त्यानंतर त्याच्या हातातून मुक्त होऊन ती कन्या, जी माझा अंश आहे, ताबडतोब अलौकिक रूप धारण करेल आणि विंध्य पर्वतावर जाईल, जिथे ती जगाचे कल्याण करत राहते. आकाशातून हा आवाज ऐकून गर्गा ऋषींनी सौभाग्य देवता, विश्वाची माता यांना नमस्कार केला आणि आनंदी मनाने मथुरा शहरात परतले. महान देवी महादेवीने मला दिलेले वरदान आचार्य गर्गाच्या तोंडून ऐकले तेव्हा मी आणि माझी पत्नी अत्यंत प्रसन्न झालो आणि परम आनंदाने भारावून गेलो. तेव्हापासून मी देवीची आणि हे देवर्षी परम महिमा जाणत आहे. आजही मी तुमच्या मुखातून देवीची तीच महिमा ऐकली आहे. म्हणून हे प्रभू, कृपया मला श्रीमद्देवी भागवताचे पठण कसे करायचे? हे दयेच्या देवा, माझ्या सौभाग्यामुळेच तुम्ही येथे आला आहात. एका शुभ दिवशी आणि एका शुभ नक्षत्रात भगवान वासुदेवांचे शब्द ऐकून नारद मुनी प्रसन्न झाले. कथेतील कोणत्याही अडथळ्यांना तोंड देण्यासाठी ब्राह्मणाने देवीचा 9 अक्षराचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे जपण्यास सुरुवात केली आणि मार्कंडेय पुराणात वर्णन केलेल्या देवीचे स्तोत्र पठण केले. मग पहिल्या स्कंदाच्या सुरुवातीपासूनच वासुदेवांनी महान ऋषी नारदांच्या मुखातून निघालेल्या अमृत समान श्रीमद भागवत देवी पुराणाचे भक्तिपूर्वक ऐकण्यास सुरुवात केली. 9व्या दिवशी जेव्हा कथा पूर्ण झाली तेव्हा अत्यंत बुद्धिमान वासुदेवांनी श्रीमद्देवी भागवत आणि कथा सांगणाऱ्या दोघांची आनंदाने पूजा केली. दरम्यान गुहेत भगवान श्रीकृष्ण आणि जांबवंत यांच्यातील युद्धात श्रीकृष्णांच्या मुठीच्या वारामुळे जांबवंताचे शरीर खूपच कमकुवत झाले होते. त्याचवेळी जांबवंतालाही भूतकाळातील घटना आठवल्या आणि त्याने अत्यंत भक्तीने भगवान श्रीकृष्णांना नतमस्तक होऊन आपल्या गुन्ह्याची क्षमा मागितली. तो कृष्णाला म्हणाला, आता मला कळेल की तूच राम आहेस. हे भगवान कृष्णा, तो राम खरोखर तुम्हीच आहात. कृपया माझ्या अविचारीपणाला क्षमा करा. मी तुमचा पूर्ण सेवक आहे, म्हणून कृपया मला जे काही योग्य असेल ते करण्याची आज्ञा द्या. जांबवंताचे शब्द ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अस्वलाच्या राजा, आम्ही रत्न मिळवण्यासाठी या गुहेत आलो आहोत. त्यानंतर अस्वलाच्या राजाने जांबवंताने विहित विधीनुसार भगवान श्रीकृष्णाची पूजा केली आणि आनंदाने त्यांना स्यमंतक मणी आणि त्याची कन्या जांबवंती अर्पण केली. भगवान श्रीकृष्णाने जांबवंतीला पत्नी म्हणून स्वीकारले, गळ्यात रत्न घातले. अस्वलाचा राजा जांबवंताचा निरोप घेतला आणि द्वारकेला प्रयाण केले. दरम्यान द्वारकेत सर्व ब्राह्मणापैकी सर्वात उदार असलेला श्रीमद भगवताच्या कथेच्या समाप्तीच्या दिवशी भगवान वासुदेवांनी ब्राह्मणांना जेवण दिले आणि त्यांना विविध प्रकारच्या भिक्षेने तृप्त केले. ब्राह्मण वासुदेवांना आशीर्वाद देत असताना भगवान श्रीकृष्ण त्यांच्या पत्नी जांबवंतीसह रत्नधारण करून तेथे पोहोचले. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या पत्नीला पाहून वासुदेव आणि उपस्थित असलेल्या सर्वांचे डोळे आनंदाने भरून गेले आणि ते खूप आनंदित झाले. श्रीकृष्णाच्या आगमनाने देवर्षी नारदही आनंदित झाले आणि वासुदेव आणि श्रीकृष्ण यांचा निरोप घेऊन ते ब्रह्मसभेला निघून गेले. जो व्यक्ती प्रामाणिकपणाने, भक्तीने आणि शुद्ध अंतःकरणाने परमेश्वराचे हे प्रसिद्ध आणि कलंक नष्ट करणारे चरित्र वाचतो आणि ऐकतो, तो पूर्णपणे आनंदी होतो. त्याच्या या जगातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर त्याला मोक्ष मिळतो. देवी भागवतातील महात्म्य असलेल्या श्री स्कंद पुराणातील मनसा विभागात वासुदेवाची ही कथा आहे. वेद श्रवण करून पुण्यप्राप्तीचे वर्णन असलेले दुसरा अध्याय संपूर्ण झाला आहे. प्रिय श्रोतेजनो, ही होती श्रीमद देवी भागवत पुराणातील महात्म्य अध्याय दुसऱ्यामधील पवित्र कथा. वासुदेवांनी देवीची पूजा करून श्रीकृष्णाला सुखरूप परत आणण्याची या कथेतून आपल्याला हे उमगते की जीवन कितीही संकटांनी भरलेले असलं तरी परमेश्वराच्या कृपेने आणि देवीच्या भक्तीने ते संकट दूर होतात. निरोगीपणा, आनंद आणि यश हे नेहमी प्रामाणिक भक्ती करणाऱ्या भक्तांच्या जीवनात येतात. देवीचे महात्म्य इतके महान आहे की तीच अनेक कलंक नष्ट करून भक्ताला पावित्र्य व समाधान देते. म्हणूनच जो कोणी हा अध्याय भक्तिभावाने श्रवण करतो त्याच्या बाळांचे रक्षण होते, त्याच्या जीवनात आनंद, समाधान आणि सुख शांती नांदते. जय अंबे भवानी, जय श्रीकृष्णा.